नमस्कार, आज आपण फिश करीचं रेसिपी बघणार आहोत. चला तर पटकन बघून घेऊ काय काय लागणार आहे. मी ही चिलापी फिश घेतलेली आहे, स्वच्छ अशी धुवून. टोमॅटो लागणार आहे, कांदा लागणार आहे, स्लायसेसमध्ये कट करून घेतलेला आहे, टोमॅटो पण कट करायचा आहे, लसूण लागणार आहे आणि आपल्याला या ठिकाणी आलं लागणार आहे. तर त्यानंतर आपल्याला ह्याच्यात काय काय लागणार आहे दुसरं, तर ह्याच्यामध्ये काळी मिरी, लवंगा दोन चार, तेजपत्ता आणि धने मी घेतलेले आहेत ड्राय मसाल्यांमधले. तर मी काय केलं, सुरुवातीला कांदा हा जो आहे तो चांगला असा काळा परतून घ्यायचा आहे आपल्याला. खोबरं टाकू टाकायचं त्याच्यामध्ये, बाकीचे सगळे मसाले टाकून हे चांगलं असं परतून घ्यायचं, असं काळं होऊन द्यायचं थोडंसं. कारण ना जसं तुम्ही हा मसाला व्यवस्थित नाही भाजला तर भाज्यांना वेगवेगळ्या प्रकारचे रंग, जसं काळा भाजलं की काळा मसाला काळ्या जसं तर्री वगैरे छान असा येतो, त्याच्यामुळे थोडंसं काळंच भाजायचं याच्यामध्ये. आता हे सगळं मिक्सरमध्ये टाकून घेतलं, लसूण टाकलं, खोबरं टाकलं, टोमॅटो टाकला कापून आणि आता ह्याला चांगलं असं टोमॅटोचे स्लायसेस करून टाकायचे थोडे बारीकच, नाही तर तसं पण ते मोठं ठेवलं तरी बारीक होतात. तर याला चांगलं असं ह्याचं मस्त असं वाटण तयार करून घ्यायचं. वाटण तयार केलं तर काय करायचं, भरपूर जण भरपूरदा काय करतात की फिश जी आहे ती फ्राय करून घेतात आधी, तर तो एक प्रकार आहे. फिश आणखीन एका प्रकारे त्या प्रकारेही बनवू शकतो आपण, पण मी फिश फ्राय करून घेतलेली नाही. मी जेव्हा उकळी येईल भाजीला त्यावेळेस मी ती टाकून घेणार आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे कांदा लसूण मसाला आहे, लाल तिखट टाकून घेतलं. कांदा लसूण मसाला दोन चमचे घेतले, ल एक चमचा लाल तिखट घेतलं आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून घेतलं, हळद टाकून घेतली, काळं तिखट पण घेतलं. आणि हे आपल्याला तेल गरम जास्त होऊन नाही द्यायचं, थोडंसं गरम तेल असताना ते टाकायचं, नाही तर मसाले जळतात आणि मग भाजीला चांगला वास येत नाही. तर हे भाजी तेलामध्ये टाकून घ्यायचं, हलवायचं त्याला मस्त असं. पण हे सुरुवातीलाच टाकायचं जेणेकरून तरी येते. तुम्ही आधी जर केलेलं वाटण टाकलं तर तरी तेवढ्या प्रमाणात येत नाही, त्याच्यामुळं हे आता तेलात टाकून घ्यायचं, थोड्या वेळ ठेवायचं, आपोआप त्याला ते छान असं तेलामध्ये तळ फ्राय होऊन निघतं छान असं मस्तपैकी. त्याला असं हलवायचं. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत वाटण, केलेलं वाटण. यावेळेस थोडासा गॅस मोठा ठेवायचा. हे बघा, हे वाटण आहे छान असं. हे वाटण पण नाही असं मोठं नाही ठेवायचं जास्त, असं छान बारीक करून घ्यायचं. मस्त भाजी होती अशी याची. या पद्धतीने जर तुम्ही केली तर तुम्हाला नक्कीच आवडणार. आता काय करायचं, ह्याला चांगलं तेल सुटोस्तोवर फ्राय करून घ्यायचं. याच्यामध्ये लगेच पाणी टाकायचं नाही, चांगलं तेल सुटून स्तोवर ह्याला छान असं परतायचं. थोडं पाणी टाकायचं, ते पण आपण जे मिक्सरचं भांडं आहे ते विसरून ह्यात पाणी टाकायचं.
आणि एकीकडे मी काय केलं, पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. हे बघा किती छान तरी आले. स्लो गॅसवर थोडंसं ह्याला छान फ्राय करून घ्यायचं. दुसरीकडं मी एका भांड्यामध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, कारण आपल्याला भाजीमध्ये गरमच पाणी टाकायचं आहे, नाहीतर मसाला वेगळा एकीकडे आणि पाणी एकीकडे असा तो प्रकार यामध्ये होऊ शकतो किंवा होतो पण भरपूर. हे बघा गरम पाणी टाकलं तर किती छान त्याला असा तर्री आलेली आहे. आता ते छान मस्त हलवून घ्यायचं. मीठ टाकायचं चवीपुरतं, तुम्हाला जेवढं मीठ हवं आहे तेवढं तुम्ही टाकू शकता. काही भाजीला अर्धा चमचा किंवा मग त्यापेक्षा थोडंसं जास्त मीठ टाकलं तरी पण चालतं, पण मीठ जर ब परफेक्ट पडलं की कोणत्याही भाज्या बरोबरच होतात. त्याच्यामुळे हे बघा किती सुंदर असा त्याला छान तर्री, ज्याला तर्री वगैरे आवडते त्याने मस्तपैकी अशी भाजी तयार झालेली आहे. उकळी आली भाजीला की जे आपण फिश धुवून ठेवलेली आहे ती सोडायची, आधी सोडायची नाही, नाहीतर पू फिश असा प्रकारे की लगेचच शिजला जातो. त्याच्यामुळं मग आधी जर सोडलं तर पूर्ण फिश गाळ होऊन बसते आणि मग ती काय खायला चवदार लागत नाही आणि मग गाळ फिश कोण खाणार, कसं खाणार, असं तो प्रकार तुटली जाते फिश. तर आता उकळी आली, मी टाकून घेतली ही सगळी फिश एक एक करून. आणि टाकल्यानंतर पण जास्त हलवायची नाही, हलवल्यानंतर तुट तुटू शकते तर ते फिश, त्याच्यामुळे थोडं हलवायचं नाही, त्याला छान तसं छान शिजून द्यायचं. आणि जास्त शिजवायची पण फिशला गरज लागत नाही, वाफेवर पण फिश शिजली जाते. तर अशा प्रकारे मंडळी मी आता ही फिशची करी बनवलेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनल नवीन आहे चॅनलला सपोर्ट करा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करायला विसरू नका. असंच छान छान रेसिपीसाठी इतरही रेसिपी आहेत माझ्या चॅनलवर, त्या पण बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आता मी ही फिश सर्व करून घेते. बघा तुम्ही बघा किती छान तर्री पण आलेली आहे, मस्त झालेली आहे एकदम अशी भाजी. ही फिश खूप चांगली लागली, हिचा अजिबात असा जसं जास्त फिशचा मसाला मसाला वास असतो तसा आलेला नाही आहे. बघा मी सर्व सर्व करून घेते. खायला पण अतिशय सुन म्हणजे रुचकर अशी खमंग झाली, मस्त झाली भाजी. फिश पण अशी जसं आपण चिकन वगैरे खाल्ल्यासारखा या भा फिशची चव होती, छान झालेली आहे भाजी. फिशचं हेड.
चला मंडळी, धन्यवाद.